भाऊसाहेब देशमुख यांचे पुरस्कर्ते विनायकराव पडोळे यांचे देहदान. निधनानंतर पडोळे कुटुंबियांनी केली त्यांची इच्छापूर्ती. अंत्यदर्शनाला नेत्यांची उपस्थिती. डॉ. पंजाबराव देशमुख यांच्या विचारांनी प्रेरित तथा त्यांचे अनुयायी विनायकराव शंकररावजी पडोळे यांचे मंगळवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांनी मृत्यूपूर्वी प्रगट केलेल्या इच्छेनुसार त्यांचा देह डॉ. पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाला दान करण्यात आला. बुधवार सकाळी 11 वाजता अंत्यदर्शनानंतर त्यांचा मृतदेह डॉ. पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाच्या पथकाला स्वाधीन करून पडोळे कुटुंबियांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेचे पदाधिकाऱ्यांसह सहकार नेत्यांची मोठी उपस्थिती होती.
डॉक्टर अरुण मोंढे. काल सायंकाळी 9च्या दरम्यान आमचे चुलत सासरे श्री विनायकराव शंकररावजी पडोळे वारले. त्यांचा आज अंत्यविधी होता, परंतु ते त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये आधीच आमचे पंजाबराव देशमुख मेडिकल असोसिएशनला, कॉलेजला आपली देहदान करण्याचं ठरवलं असल्याच्यामुळं ते आज आम्ही त्या उपक्रमामध्ये आहे. आज त्यांना त्यांचा देह पंजाबराव देशमुखला डोनेट करणार आहोत. ते सदा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे अनुयायी होते आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होते. त्यामुळे त्यांनी त्यांचे सर्व कार्य देशसेवेसाठी अनेक आपल्या नोकरीमध्ये सुद्धा, आपल्या सतत सरकारी याच्यात कनिष्ठ अभियंता असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या उपक्रमामध्ये भाग घेत राहिले आणि त्याच वैचारिक दृष्टिकोनातून येणाऱ्या पारंपरिक रूढी परंपरा आहे यांना फाटा देऊन हा निर्णय घेतला. आम्ही एरियातील ह्या सगळ्या लोकांनी त्यांचं ह्या विचाराचं स्वागतच केलेलं आहे. आज त्यांचा या निमित्तानं आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
विनायकराव पडोळे. माझे वडील विनायकराव शंकरराव पडोळे यांचे आज रोजी निधन झाले. त्यांनी आपल्या जीवन अस्तित्वात असताना देहदान करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्यांच्या देहापासून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही शिकायला मिळेल. अभ्यास करण्यासाठी आपल्या देहाचा वापर केला गेला, त्यांना आनंद झाला होता, म्हणून त्यांनी आपलं देहदान केलं.